नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण भाजी कापण्यासाठी नेलपेंटचा वापर करणार आहोत. भाजी नेलपेंटच्या पद्धतीने कशी कापायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या युजफुल टिप्स आणि ट्रिक्स देखील तुम्हाला सांगणार आहे, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी या ठिकाणी येऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे बघू शकतात आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात किंवा आपल्याला देखील काही सर्कल वगैरे काढायचं असतं, त्यावेळेस आपल्याकडे जे सर्कल असतं कंपास बॉक्समध्ये जे मिळतं ते सर्कल नसतं. तर अशा वेळेस काय करतो आपण, असंच हाताने हे जे गोल बनवायला जातो किंवा काढायला जातो, परंतु अगदी व्यवस्थित गोल तो बनला जात नाहीत किंवा आपल्या घरामध्ये लहान मुलं जर असेल तर त्यांच्याकडून देखील सर्कल हे व्यवस्थित बनत नाही. तर अशा वेळेस आपण अगदी सोपी पद्धत वापरून घरातील एक वस्तू वापरून आपण ही समस्या दूर करणार आहोत. तर ती कशी, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे काटेपिन जी असते ती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आता तुम्हाला सर्कल मोठं बनवायचं की छोटं बनवायचं त्या आकाराची तुम्ही ही काटेपिन घेऊ शकतात. सर्कल जर मोठं बनवायचं असेल तर मोठ्या आकाराची देखील तुम्ही काटेपिन या ठिकाणी वापरू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला जो काटेपिनचा खालचा भाग असतो त्या जागेवरती पेन्सिल किंवा पेन तुम्ही ठेवू शकतात आणि उरलेला जो वरचा जो भाग असतो त्या ठिकाणी असं हाताने देखील तुम्ही दाबून ठेवू शकतात. परंतु काय होणार आहे की आपल्याला हाताने ते व्यवस्थित दाबल्या जात नाहीत, ती काटेपिन जी आहे ती इकडे तिकडे सरकण्याची भीती असते आणि अशा पद्धतीचा तुमचा जो सर्कल आहे तो चुकण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे अजून एक ट्रिक वापरायची आहे. तर जो खालचा भाग आहे त्यामध्ये मी या ठिकाणी पेन ठेवलेला आहे आणि आता वरच्या भागाचा जो भाग आहे त्यामध्ये मी पेन्सिलनी हा सर्कल बनवत आहे. बघू शकता ज्या पद्धतीने मी हे सर्कल बनवत आहे सेम त्या पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे. आता समजा इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे जे कंपास बॉक्समधलं जे सर्कल असतं ते हरवलेलं असतं किंवा लहान मुलांकडे ते इमर्जन्सीमध्ये सर्कल नसतं, तर अशा वेळेस तुम्ही त्यांना जर ही ट्रिक जर सांगितली तर त्यांना ही ट्रिक जर आवडेल देखील आणि त्यांना ते सर्कल बनवण्यामध्ये किंवा अभ्यास करण्यामध्ये इंटरेस्ट देखील येईल. कारण लहान मुलांना अशा नवीन नवीन जर गोष्टी आपण सांगितल्या तर त्यांना त्या करण्यामध्ये खूप आनंद या ठिकाणी होतो. तर बघू शकतात आपण काटेपिनच्या मदतीने अतिशय सुंदर हे सर्कल बनवू शकतो. नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे फ्रीजसाठी. आता फ्रीजमध्ये आपण बऱ्याचदा असे लिक्विड पदार्थ ठेवतो, बऱ्याचदा आपण दूध म्हणा किंवा पाणी किंवा लोणी, दही, ताक काही पण ठेवतो. परंतु काय होतं की आपण इमर्जन्सीमध्ये त्यावरती झाकण ठेवत नाहीत आणि झाकण जर ठेवलं नाही लिक्विड पदार्थावर तर जे थंड होण्यासाठी जे कंडेन्सर वापरलं जातं फ्रीजला, जो ते जास्त वेळ लागतो थंड होण्यासाठी, हे जे आपण मटेरियल ठेवलेलं राहतं तर असं होऊ नये तर त्यासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. कधीही लिक्विड पदार्थ फ्रीजमध्ये ठेवताना त्यावरती कधी पण झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपला फ्रीजचा जो गॅस आहे तो लवकर जास्त संपणार नाही आणि जे फ्रीज आपलं लवकर खराब देखील होणार नाहीत आणि यामुळे आपलं लाईट बिल जे आहे ते देखील कमी येतं. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे भाजी कापण्यासाठी. आता आपण नेलपेंटच्या मदतीने भाजी कशी कापायची हे या ठिकाणी बघणार आहोत. ज्यावेळेस तुम्ही भाजी बाजारातून घेऊन येतात त्यावेळेस बघू शकता अशा प्रकारे जो मुळ्यांचा भाग असतो तो अशा पद्धतीने सुरुवातीला कट करून घ्यायचा आहे. आता मी भाजी व्हिडिओ बनवण्याच्या आधीच कट करून घेतलेला होता, त्यामुळे तो भाग जो आहे तो पार्ट जो आहे तो स्किप झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मेथीची जी भाजी आहे ती अशा प्रकारे वरचा जो मुळ्यांचा भाग आहे तो कट करून मी या ठिकाणी घेतलेला आहे. आता बऱ्याचदा आपण चाकूने भाजी कट करतो, परंतु चाकूने काय होतं की भाजी कट करायला गेलं की आपलं बोट देखील कापतं आणि हाताला देखील लागतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते. बघू शकतात अशा प्रकारे आपण भाजी कापायला गेलं की आपल्या बोटाला जो चाकूला जी धार असते त्यामुळे काय होतं की जे बोट कापण्याची भीती असते किंवा बोटांना असे रॅशेस वगैरे पडतात. थोडंसं जरी चाकू लागला तर आपले वरची जी स्किन असते ती नॉर्मल अशी कट होते आणि त्या ठिकाणी आपल्याला चाकू लागण्याची भीती देखील होते. परंतु असं होऊ नये या ठिकाणी आपण नेलपेंटचा या ठिकाणी फायदा करून घेणार आहोत. आपल्याला घ्यायची आहे नेलपेंट. तुम्ही कुठल्याही रंगाची नेलपेंट या ठिकाणी वापरू शकतात. अशा प्रकारे आपल्याला जे बोट आपल्या चाकूवरती येणार आहे त्या बोटावरती आपल्याला हे नेलपेंटचा जाडसर थर आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे की जो नेलपेंट आपण लावत आहे ती सुकून द्यायची आहे. ओली नेलपेंट असतानाच आपल्याला हे कापायचं नाही आहे, अगदी तिला पूर्ण सुकून द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही जी भाजी आहे ती कट करायची आहे. आता मी तुम्हाला या पद्धतीने कट देखील करून दाखवत आहे, परंतु तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जर ओली ठेवली तर ती भाजीत देखील नेलपेंट जाऊ शकते, त्यामुळे आपल्याला ही नेलपेंट पूर्ण कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी कट करायची. आता जो पण चाकू आपल्या बोटावरती लागेल त्यामुळे काय होणार आहे, नेलपेंटचा जो जाडसर थर आपण दिलेला होता त्यामुळे आपल्या बोटाला चाकू लागणार नाहीत आणि जोपर्यंत आपला भाजी कट होते तोपर्यंत आपल्या हाताला कुठलीही इजा होणार नाही. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल.